अंडर 19 वर्ल्ड कप 2010 भारतीय संघाकडून खेळणारा सौरभ नेत्रावळकर पुढे 2016ला अमेरिकेमध्ये जातो काय, ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून ओरॅकलमध्ये काम करतो काय आणि 2024 T20 world कपमध्ये चांगलं प्रदर्शन करून सर्व क्रिकेटप्रेमींचं लक्ष आपल्याकडे वधवून घेतो काय, हे तर सगळ्यांनाच माहीत आहे मित्रांनो. त्यातून मित्रांनो एवढंच घ्यायचं की क्रिकेटला करिअर समजायचं नाही, तर करीअर करून क्रिकेट खेळायचं. नाहीतर आमच्याकडची पोरं क्रिकेटच्या पायी आपलं करिअर सोडतात. मित्रांनो, बोलण्याचा उद्देश एवढाच की आपली सगळ्यांचीच परिस्थिती चांगल्या घराण्यातली नसते, कारण आपल्या खांद्यावर खूप काही जबाबदारी असतात. म्हणून करिअरकडे जास्त लक्ष द्या. हां, जर तुमची घरची परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही क्रिकेट हेच करिअर समजलं तर काय हरकत नाही, कारण क्रिकेटचं एक काल असतो, एक मर्यादा असतो. पर्यंत क्रिकेट आहे तोपर्यंत तुम्हाला सगळीच मान देतील, सगळीचकडे मान भेटेल. पण जेव्हा क्रिकेट संपेल, म्हणजे तुमचं एज जेव्हा निघून जाईल, तेव्हा तुम्हाला कोणी विचारणार सुद्धा नाही. म्हणून ज्या वयात मित्रांनो काम करायचं आहे तिथे भरपूर काम करा, मेहनत घ्या आणि आपल्या खांद्यावर जी जबाबदारी आहे ती सांभाळा आणि ते सर्व करून क्रिकेट खेळा.